सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. काय चाललंय मग बाकी युट्यूब मंडळी? पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी. अजून आपल्या लाईव्हवर कोणी जॉईन झालं नाही तर मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लवकर लवकर जॉईन व्हा.
आई इथंच राहते म्हणा.
आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
आई इथंच राहते, माझी मम्मी इथंच राहते जवळच पाठीमागच्या गल्लीमध्ये.
मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. इकडं आहे आपली टीनाजी बसलेली आहे आमच्या खुर्चीवर.
रोज येत सकाळी इथं.
तिचा लय अधिकार आहे आमच्या खुर्चीवर. हे बघा,
चहा पाणी झालं, चहा पाणी केलं तिला. बाटल्या देऊन येते तोपर्यंत बसती इथं.
बघितलं का?
मी बाटल्या घेऊन जाते आणि येते पटकन कारण ते बाटलावाला म्हणला मी बाटला घेऊन चाललाय, या.
तिचं घरचंच राज्य आहे. नुसतं खुर्ची पाहिजे बसायला, फिक्स खुर्ची पाहिजे तिला बसायसाठी. कोणी खुर्चीवर बसलं लगेच करती म्याव म्याव, आणि स्वतः बसली मग एक एक घंटा उठत नाही त्याच्याहून.
आता किती अर्धा एक घंटा झालाय, मी बाटला घेऊन गेलेच नाहीये. मग अजून म्हणते की बाटला घेऊन गेला आणि घेऊन नाही आला.
मग दुसरे खालीच बसा.
तर बाटला पण देऊन येते त्यांना.
उठ त्या दादूच्या खुर्चीहून. ऐ उठ.
बाकी तुमचं काय चाललंय सगळ्यांचं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या फेसबुकवर रोजच्या रोज व्हिडिओ येत राहते.
काय ऐकतीस?
नक्कीच मी प्रयत्न करीन आपल्या फेसबुकवर व्हिडिओ टाकायचे. काही कारणामुळे तब्येत खराब होती, त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हते.
तर चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हला.
तर आता इथून पुढे रोज आपण व्हिडिओ टाकूया आणि तुम्ही पण सपोर्ट करा.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
नवीन असाल तर आपल्या फेसबुकला
चला पटापट पटापट. नाही ना,
बघा, लाईव्ह घेताय आणि माझा मोबाईल घरात ठेवलाय म्हणते.
चला लवकर लवकर या पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
मोबाईल घरात ठेवायचा आहे, लगेच घरात ठेवायचा आहे, मग घेऊन नको जाऊ का बरं?
हा मग मग माझा लाईव्ह बंद होईल.
चला ठेवू आपण मोबाईल घरात. मी मोबाईल घेऊन गेले तर यांचं नेट चालणार नाही. बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
चला लवकर लवकर या लाईव्हला, पटापट पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा.
आईला घेऊ लागले ना, त्यातून पोरं चालते तो.
आवाज बंद कर, स्टॉप कर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
आता टाकायले मी.
टाक ना मग.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वर. चला पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
जेवण बनवताना संपला बाटला,
सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये.
संपला गॅस मधीच.
चला लाईव्ह जॉईन हो पटापट पटापट, लवकर लवकर.
नक्की बघा आपला व्हिडिओ.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
फेसबुक फॅमिली
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह सपोर्ट करा. चला पटापट पटापट,
काय करायली कुठे?
काय नाही.
सगळ्यांचं स्वागत आहे.
ते कसं माहितीये का, व्हिडिओचं काय म्हणतात काय नाही, तर उगाच कशाला व्हिडिओ टाकायचे.
चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
ते सकाळी टाकलेलं आहे ना, ते सकाळी टाकलेलं आहे आणि आता एक टाकलेला आहे तुम्ही आल्यावर.
या लवकर लवकर. मग एका दिवसात दोन दोन तीन तीन नाही टाकायचे, दोन तरी टाकायचे दिवसातून. जर तीन तीन म्हणलं की मग तुला ते असं धरून काढावं लागतं. दोन दोन तीन तीन मिनिटं बोलून टाकायचं सगळं.
काढायला काय नाही हो, काय बोलावं ते समजत नाही. रोज रोज काय बोलावं.
जीवनात आपल्या काय ते बोलत राहायचं, टाकत राहायचं, त्याला काय बोलायचं.
नका समजू आम्हाला कमी.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला.
फोनच चालवला
सीसी येऊन खाला. चला पटकन छान छान कमेंट करा.
चल घे बा.
चल घे चल.
फेसबुकला लय उशिरा व्हिडिओ जात आहे हो.
कोणीच नाही याच्यावर, याला बंदच करतो आणि वापस लावतो डायरेक्ट.